नमस्कार मित्रांनो, मी तुकाराम Surnar, Surnar G R आणि योजना या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये एक अत्यंत महत्त्वाची माहिती आपण पाहणार आहोत, ती म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ई के वाय सी करण्यासंदर्भातील. अनेक महिलांना अशा अडचणी येत होत्या की त्यांचे पती नसतील किंवा त्यांचे वडील नसतील एखाद्या मुलींचे, तर त्यांनी ई के वाय सी कशी करायची? कारण की जे काही जी लाभार्थी व्यक्ती असेल तिचं आधार कार्ड ऑथेंटिफिकेशन केल्याच्या नंतर तिचा आधार नंबर टाकून तिचा ओ टी पी वगैरे घेतल्याच्या नंतर त्यांचा जो काही समजा लेडीजचं जर असेल लग्न झालेली तर तिच्या नवऱ्याचा आधार कार्ड टाकून त्यांचा ओ टी पी घ्यावा लागत होता, किंवा एखादी मुलगी असेल तर त्या मुलीच्या वडिलांचा आधार नंबर टाकून त्यांचा ओ टी पी घ्यावा लागत होता. परंतु अनेक केसमध्ये अशा पद्धतीचे आहे की एखादी महिला जर विधवा असेल तर तिच्या नवऱ्याचा जो काही आधार नंबर असेल तो त्यांच्याकडे नसेल, किंवा किंवा एखाद्या मुलीचा जे काही वडील वगैरे नसतील त्यावेळेस त्यांनी ई के वाय सी कशी करावी, त्यावेळेस त्यांना कोणा वडील नसल्याकारणानं कुणाचा आधार नंबर टाकावा, हा एक मोठा प्रश्न झालेला होता. किंवा घटस्फोटित महिला असतील किंवा काही महिला जे काही असेल तर वेगळे राहत असतील, सध्या त्यांचे काहीच बोलणे वगैरे नसतील, तर अशांनी जे काही आहे तर त्यांनी आपल्या पतीचा किंवा आपल्या वडिलांचा वगैरे नंबर कसा टाकावा, आधार नंबर त्यांचा ओ टी पी कसा घ्यावा, त्यामुळे ते घेता येत नव्हतं. म्हणून ई के वाय सी करण्याची जी काही पद्धत आहे ती आतापर्यंत मोठ्या प्रमाणामध्ये यामध्ये संभ्रम राहिलेला होता. तर त्याच्यासाठी जर पाहिलं तर याच्यामध्ये आता एक जे काही तुम्ही तुमच्या जवळचे जे काही तुम्हाला पोचणारे व्यक्ती असतील त्यांचं तुम्ही आधार कार्ड नंबर देऊन त्यांची ओ टी पी घेऊन तुम्ही तुमची ई के वाय सी पूर्ण करू शकता. अशा संदर्भातील जर पाहिलं तर ही माहिती जर पाहिलं तर जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी कोल्हापूर यांच्या मार्फत जे काही असेल तर असं स्पष्ट करण्यात आलेलं आहे. आणि जे कोणी ई के वाय सी करतील त्यांचे जे काही अर्ज वगैरे असतील ते मन म्हणजे मंजूर होतील असं सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. ते बातमी जर असेल तर ती लोकमतला बातमीसुद्धा आलेली आहे, त्याच्या अंतर्गत तुम्ही सुद्धा तो पाहू शकता. त्याचं कात्रणसुद्धा आपण इथं स्क्रीनवर लावत आहोत. त्याच्यामध्ये अशा पद्धतीने जे काही असेल तर पती किंवा वडील नसतील तर त्या व्यक्तीने ई के वाय सी कशा संदर्भातील करावी ते सविस्तर ह्याच्यामध्ये सांगितलेलं आहे. त्याच पद्धतीनं आता तुम्ही तुमचे जे काही असेल अशा अडचणी कोणाकोणाला येत होत्या त्यांनी या पद्धतीनं आपली ई के वाय सी कंप्लीट करून घ्यायची आहे. तुमचे जे कोणते नातेवाईक असतील त्याच्यामध्ये तुमचा चुलत, मावस भाऊ काय काय असेल तर तुम्ही तुमचे जवळचं जे नातेवाईक असेल तुम्ही त्यांचं आधार कार्ड देऊन तुमची ई के वाय सी कंप्लीट करून घेऊ शकता. अशा पद्धतीचे एक छोटंसं अपडेट होतं ते आपण देण्याचा प्रयत्न केलेला आहे. असेच नवीन नवीन अपडेट आपल्या चॅनलवरती सतत येत असतात. तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवलं नसेल तर चॅनलला आजच सबस्क्राईब करून बाजूची बेल आयकॉनसुद्धा दाबून ठेवा. व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारांनाही शेअर करा, जेणेकरून त्यांनाही याचा फायदा होईल. भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.